चला दादा, थोडं थोडं मागं बघत पाऊल उचला. चला, थोडं समोरच्याला जागा देत चला, समोरच्याला देत.
कमी वेळामध्ये कारखाना चालू करण्यामध्ये या मंडळीचं खूप मोलाचं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे. वसंतदादा इन्स्टिट्यूटचे सूर्यनारायण शास्त्री, त्रिवेणी टर्बाईन्सचे जयेश कुशावाहा आणि सत्यम इंजिनियर्सचे BS Patil साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी झालेला आहे. मी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेब पाटील यांना विनंती करतो की या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
आले होते. 12 नोव्हेंबरला याच हेलिकॉप्टरवरून उतरले होते. त्यावेळेस आपण मला निवडणुकीत आशीर्वाद द्यायला आला, आज मला कारखानदार म्हणून आशीर्वाद द्यायला आला. आणि त्याही वेळेस खऱ्या अर्थानं एक वेगळं माहोल होतं. हा अभिमन्यू चक्रव्यूहात अडकत होता का काय असं नितीनजींना वाटलं आणि नितीनजी अर्जुन म्हणून धावून मला काढायला बाहेर आले. त्यावेळेस आणि आज मी तुझ्या पाठीशी आहे हे तुम्हाला सांगायला खास या ठिकाणी आलेलो आहे. जेव्हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत असतो त्या त्यावेळेस नेते माननीय देवेंद्रजी असतील, माननीय नितीनजी असतील, तेवढ्या ताकदीनं मला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. त्यामुळं मी माननीय नितीनजींचं मी मनातून आभार मानतो. या मतदारसंघाचा आमदार म्हणून जनतेच्या वतीनं आभार मानतो. कारण हा कारखाना साहेब एक दोन अपवाद वगळता गेली 15 वर्ष बंद होता. माननीय पाटील साहेबांनी, बसवराजजींनी चालू करण्याचा प्रयत्न केला, ते एक वर्ष चालवला पण दुष्काळ पडला, त्यामुळे त्यांना ते परवडलं नाही. साहेबांनी प्रामाणिक प्रयत्न केला त्यांनी आमदार असताना, नंतर बंद झाला. पण नंतर ज्यावेळेस आपलं एकनाथजी शिंदे साहेबांचं देवेंद्रजी सरकार आलं त्यावेळेस आपण हा कारखाना शासनाकडून चालवायचा प्रयत्न केला. आणि दोन अधिकारी त्यावेळेस प्रवीण फडणीस ज्याचा आपण स्वागत केलं, सत्कार केला, आणि आमचे नाईकवाडी साहेब, या दोघांना घेऊन आम्ही हे कारखाना चालू केला. पहिल्या वर्षी 66,000 गाळप झालं, दुसऱ्या वर्षी करू शकले नोकन झालं आणि आपलं एक्सपान्शनचं काम चालू केलं. पण या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं हे पूर्ण कामामध्ये हे काम करत असताना मी मनातून आभार मानेन या देशाचे कणखर गृहमंत्री, सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांनी NCDCच्या माध्यमातून 73 कोटी रुपये आपल्याला दिले. खरं तर हा कारखाना पूर्णपणे मॉर्गेज आहे, इंच ना इंच जमीन मॉर्गेज आहे, प्रॉपर्टी मॉर्गेज आहे, सगळं मॉर्गेज आहे, NPA मध्ये गेलेलं अकाउंट आहे, कुणीही पैसे देत नव्हतं. पण माननीय देवेंद्रजींनी अमितभाईंना सांगून या कारखान्याला 73 कोटी रुपये दिले आणि सरकार आपलं आल्यानंतर भाग भांडवल म्हणून आपल्याला 18 कोटी रुपये सरकारने दिले. पण तुम्हाला माहिती आहे किती नियम क्लिष्ट आहेत NCDCचे. एवढा पैसा इथंच खर्चावा, इथं एवढा पैसा इथंच खर्चावा, एवढा पैसा इथंच खर्चावा. पण मी विशेष आभार मानेल माझे मित्र.
खिल्लारी कारखान्याचा त्यांनी काय सांगितलं, सभासद आहेत. मी ह्या कारखान्याचा सभासद म्हणून सर्व सभासदांच्या माध्यमातून त्यांचं जाहीरपणे अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो की अत्यंत चांगल्या पद्धतीने हा कारखाना त्यांनी उभा केला, कारखाना चालू आहे. आणि शेवटी बोलत असताना त्यांनी रेल्वेची मागणी केली. अभिमन्यूजी, आपलं सरकार आहे, आपण बारीक मागायचं नाही साहेब, 2 रेल्वे देऊन टाका, एक त्यांना द्या, एक मला द्या.
त्याच्यामध्ये अडचण आहे काही. पहिलं काम तुमच्यापासून चालू करू, त्याच्यानंतर माझं काम चालू करा. त्यामुळे दोघांनाही समाधानकारक. शेवटी जिल्ह्याच्या माध्यमातून दोन रेल्वे धावणार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जे अनुमोदन दिलं त्याला देखील आपण सांगतो. आणि शेवटी साहेब, रेल्वे होईल तेव्हा येणार आहे, तेव्हा रेल्वे येईल, पण आता आमच्या दोघांना जोडणारा एक फार कळीचा मुद्दा आहे. दोघांना जर खरंच जर जोडायचं असेल तर ते लामदाना ते निलंगा जाणारा रस्ता करून द्या, बरोबर आहे का नाही? आणि हा रस्ता झाला म्हणजे अंतर फार लवकर होत आहे. साहेबांचं मनापासून अभिनंदन.
ज्वारी, सोयाबीन हे लावा, उत्पादन वाढवा, खर्च कमी करा, पण यातून आपण उंच भरारी मारू शकत नाही. आपल्याला नवीन विचार केला पाहिजे. अन्नदाता, ऊर्जादाता, इंधनदाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता आणि आता हायड्रोजनदाता. आपल्याला टेक्नॉलॉजीचा आधार घेतला पाहिजे. आपण 22 लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल आयात करतोय. हे 22 लाख कोटी रुपये आपण वाचवले आणि या देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात गेले तर मुंबईसारखं लातूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक गाव स्मार्ट विलेज झाल्याशिवाय राहणार नाही. हे कठीण आहे पण असंभव नाही आहे. प्रयोग केले पाहिजे. पाशाजी म्हटलं बांबूचा प्रयोग झाला, अजून बांबू जमला नाही बरोबर. माझा मुलगा आता 2,500 कोटीचा पॉवर प्रोजेक्ट टाकतोय, तर ते कोळशाचा. तर मी गव्हर्नमेंटला सांगितलं याच्यात कंडिशन टाका म्हटलं, 20% बायोमास टाका. आता बांबू हा व्हाईट कोल म्हणून 8 mmचे तुकडे करून तो कोळशाच्या जो वापरला गेला तर लाखो टन बांबू लागेल, तर शेतकऱ्याला बांबूपासून पैसे मिळतील. येणाऱ्या काळामध्ये नवीन दृष्टिकोन ठेवून टेक्नॉलॉजीचा उपयोग करून उत्पादन खर्च कमी करून उत्पादन क्षमता वाढवून आपल्याला शेतकऱ्याला समृद्ध संपन्न केलं पाहिजे आणि ते करण्याकरता टेक्नॉलॉजीचा आधार घेतला पाहिजे. ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, जैविक शेती असेल, असे अनेक प्रयोग सुरू आहेत. जे चांगलं असेल ते स्वीकारलं पाहिजे. आणि ऊसाचं पीक हे असं हुकमी पीक आहे की हे एक पीक आहे जे शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने पैसा देतं. तुम्ही एकरी उत्पादन खर्च किती, तुरीचं उत्पादन किती बघा, कापसाचं किती बघा, ज्वारीचं किती आहे बघा, तांदूळाचं किती आहे बघा, ऊसामध्ये सगळ्यात जास्त प्रॉफिट आहे. अभिमन्यूजी, आपल्या कारखान्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं एकरी उत्पन्न कुठल्याही परिस्थितीत 60 टनाच्या वरती असलं पाहिजे, नाही तर 40 टनामध्ये शेतकरी घाट्यात गेला तर तो ऊस लावणं बंद करून देईल आणि त्याने ऊस लावणं बंद केलं तर कारखानाच चालणार नाही.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ठोंबरे साहेबांसारखे जे यशस्वी लोक आहेत त्यांच्यापासून शिकून हा कारखान्याचा प्रयोग यशस्वी झाला पाहिजे आणि हा यशस्वी करण्याची ताकद, कुवत आणि क्षमता अभिमन्यू पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये आहे आणि त्यांची हिंमत वाढवण्याकरता आणि त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी मुद्दामून या कार्यक्रमाकरता आलो.